आज आपण बघणार आहोत झटपट शेंगदाण्याची चटणी. हे इथे खारे मुरे घेतलेले आहेत जे आपण कोरडे खात होते. इथे आठ दहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा तिखट, लाल तिखट, थोडीशी चिमट हळद. आपण इथे खारे शेंगदाणे घेतलेत त्यामुळे थोडंसं मीठ कमी टाकायचं, थोडंसं साखर आणि अर्धा चमचा तेल. आता हे सगळं मिक्सरमधून एकदा काढून घेऊयात. याला अशा पद्धतीनं थोडंसं ओबडधोबड काढायचं. झाली आपली चटणी रेडी. बाजारात जशी नेसलेची चटणी मिळते तशीच ही चटणी बनते. एकदा ट्राय करून बघा झटपट शेंगदाणा चटणी.